Mangrulpir येथील संजय धामणकर यांची कन्या अश्विनी धामणकर हिने UPSC परीक्षेत देशात 582 वा क्रमांक मिळवून यश संपादन केले. तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. एक छोट्याशा तालुक्यातील ग्रामीण भागात शिक्षण घेणारी मुलगी अश्विनी धामणकर हिने मंगरुळपीर शहराचे तसेच वाशिम जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले आहे.
आज आपल्यासोबत आहे अश्विनी धामणकर. हिने मंगरुळपीरच नाही तर वाशिम जिल्ह्यात आपलं नाव उज्ज्वल केलेलं आहे. UPSC मध्ये 582 नंबरची रँक घेऊन ती मुलगी आज पास झालेली आहे आणि कितीतरी मुली हिचा आदर्श घेऊन पुढे जातील अशी आम्हाला अपेक्षा आहे. तिच्यासोबत खास बातचीत करूया.
अश्विनी संजय धामणकर, मंगरुळपीर येथील रहिवासी आहे आणि मी यावर्षीच्या 2024च्या UPSC अटेम्प्टमध्ये देशातून 582वा रँक मिळवलेला आहे. माझ्या ह्या सर्व यशाचं श्रेय मी माझ्या आईवडिलांना आणि माझ्या लहान बहिणीला देऊ इच्छिते. माझे वडील माध्यमिक शिक्षक आहेत आणि आई गृहिणी आहे आणि मला UPSCचं स्वप्न दाखवण्याचं कार्य माझ्या वडिलांनी, त्याचबरोबर माझ्या स्वर्गवासी आजोबांनी केलेलं आणि मी इथपर्यंत आहे ते माझ्या घरच्यांच्या आशीर्वादांनी आणि माझ्या आजीच्या विश्वासाने. त्याचबरोबर माझं माध्यमिक शिक्षण नाथ विद्यालयातून झालेलं आहे आणि मी graduation government dental college and hospital Nagpur येथून केलं आहे आणि माझ्या ग्रॅज्युएशननंतर मी UPSCसाठी प्रिपेअर करायचं ठरवलं आणि हा माझा UPSCमध्ये थर्ड अटेम्प्ट होता आणि फर्स्ट मेन्स आणि फर्स्ट इंटरव्ह्यू. आणि यानंतर मला समाजासाठी आणि माझ्या लोकांसाठी काम करायला आवडेल, कारण की मी ज्या पृष्ठभूमीतून येते, मी जवळून बघितले आहे लोकांचे प्रॉब्लेम्स, त्यामुळे मला त्याच्यावर काम करायला भरपूर आवडेल. धन्यवाद.
सुरुवातीपासून ती अभ्यासू आणि तिचं लक्ष सगळं अभ्यासात राहायचं आणि ती काय करायची, जोमाने अभ्यास करायची, फालतू विषयाकडे लक्ष द्यायची नाही आणि तिचं नेहमी पुस्तक आणि तिचा कारभार, बाकी विषयात ती काही इंटरफेअर करायची नाही. मला वाटते की माझ्या मुलींच्या ह्या गोष्टीचं मार्गदर्शन आणि माझ्या मुलींपासून सगळ्या मुलींनी, मुलांनी, आपल्या समाजातल्या इटाळ्याच्या पोरांनी प्रेरणा घ्यावी आणि या हिने कसं केलं या गोष्टीचं त्यांनीसुद्धा अनुकरण करून असेच आमच्या इटाळ्यातले जसे आज डॉक्टर मुलं झालेले आहेत भरपूर, असेच UPSC सुद्धा सक्सेस करावं ही माझी प्रार्थना आहे. आणि आज मला आभाळ ठेंगणं झाल्यासारखं वाटत आहे, खूप आनंद झालेला आहे.
आमचे मित्र संजय धामणकर यांची मुलगी UPSC मध्ये आज क्वालिफाय झाली. विशेषतः म्हणजे हिने जी हे काही क्वालिफाय एक्झाम झालेली आहे ती UPSCची, यामध्ये तिने कोणत्याही प्रकारचे कोचिंग क्लास न लावता फक्त ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून आणि स्वतःच्या मेहनतीने आणि जिद्दीने आपल्या आई वडिलांचं, आजीचं आणि तिचे स्वर्गीय आजोबा यांचं पूर्ण स्वप्न तिनं या ठिकाणी पूर्ण केलं. ही बाब सर्व आमच्या मित्रमंडळींना एक आनंदाची बाब आहे. सर्व मिळून आम्ही आज त्या ठिकाणी तिचं अभिनंदन करतो.
तिचे वडील शिक्षक तर आई गृहिणी आहे. एक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनीचे 12वी पर्यंतचे शिक्षण मंगरुळपीरला झाले असून तिने थेट नागपूर येथे BDS परीक्षा उत्तीर्ण केली. नंतर तिने संघ लोकसेवा आयोगाच्या परीक्षा देण्यास सुरुवात केली. त्यात चक्क तिसऱ्याच प्रयत्नात तिने शिखर गाठून यश संपादन केले आहे. तसेच तिने कोणत्याच प्रकारचे कोचिंग क्लास न लावता फक्त यूट्यूबवर ऑनलाईन अभ्यास करून ही परीक्षा उत्तीर्ण करण्यात यश मिळवले आहे. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.